आज बिग बॉस मराठीच्या घरामध्ये या सीझनचे सगळेच सदस्य हे घरातील टॉप 6 सदस्यांना भेटायला येणार आहेत आणि आज बिग बॉस मराठी सीझन 5चा शेवटचा एपिसोड हा आपल्याला या सदस्यांसोबत होताना दिसणार आहे. परंतु आजच्या या सीझनच्या शेवटच्या एपिसोडला आर्या हिला पुन्हा एकदा घरात पाहण्याची प्रेक्षकांची फारच इच्छा होती, परंतु आर्या हिला बिग बॉसने या घरात बोलवलंच नाही आहे. कारण आर्याने तिच्या इंस्टाग्रामवर एक स्टोरी टाकली आहे, त्यात तिने म्हटलंय की ती सध्या नागपूरला आहे आणि तेथून ती गोव्याला जात आहे. म्हणजेच आर्या ही आपल्याला आज बिग बॉस मराठीच्या घरात दिसणार नाही आहे.
मैं आई हूँ नागपुर एयरपोर्ट और यहाँ से मैं जाने वाली हूँ गोवा. I already travel 150 kilometers from Amravati to Nagpur और यहाँ से गोवा मुझे और ट्रैवल करना है.
कारण आर्या जेव्हा बिग बॉस मराठीच्या घराबाहेर पडली तेव्हा बिग बॉस असं बोलले होते की तुम्हाला या घरातून निष्कासित करण्यात येत आहेत आणि म्हणूनच आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला आर्या जाधव ही दिसणार नाही आहे. तुम्हाला पुन्हा एकदा आर्या हिला बिग बॉस मराठीच्या घरात पाहायला आवडलं असतं का ते कमेंट करून नक्की सांगा.